नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या बागायतदार या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचा जो विषय आहे आपला तो म्हणजे ह्या उन्हाळी बहरच्या ज्या बागा, बहरमध्ये ज्या बागा आहेत त्यांना जे आपण कवरिंग करतो, फळांना जे कवरिंग करतो त्याबद्दलचा व्हिडिओ आहे. आता ह्या कवरिंगमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, हे आपण समोर पाहू शकताय. ह्या फॉम बॅग्स आहेत. ह्या बॅगचं स्पेसिफिकेशन म्हणजे 17 GSM याची जाडी आहे आणि याची साईज जी आहे ती 6.5 बाय 7 इंच अशी ह्याची जाडी आहे. तर ह्याचा सर्वात फायदा शेतकऱ्यांना असा होतो की आपण पाहू शकताय बघा, इकडे एक फळ आहे, हे बघा. आता ह्या फळाला फोम बॅग नसल्यामुळे किंवा ही सनबर्निंगचा चट्टा आलेला आहे बघा, आणि आपल्या फळांची जी गुणवत्ता आहे ती यामुळे कमी होते. तर आता ह्या अपडेटमध्ये फोम बॅग्स आलेल्या आहेत, पहिल्या अशा येत नव्हत्या. आता हे बघा, ह्या फोम बॅगला जे आहे ना ते हे नाडी टाईपमध्ये आहे. फोम बॅग फक्त घालून ही नाडी अशी बांधायची आपण वरच्यावर, आणि पूर्ण खालून कवरिंग असल्यामुळे, खालून पूर्ण पॅक असल्यामुळे याचा फायदा जो आहे तो मार्च एप्रिलच्या मेच्या बागांना जो पुढे जाऊन जे सुरस पतंग प्रकारचे जे एक रसशोषक जी किडी असते याचा प्रादुर्भाव याला होत नाही. कारण कसं आहे की याला ह्याच्या आतमध्ये एंटर करता येत नाही, आतमध्ये जाता येत नाही. तर ज्या शेतकऱ्यांच्या सुरुवातीच्या बागा असतात, पहिला बहर असतो की ज्यांची सेटिंग जी आहे 25, 30, 40पर्यंत जी सेटिंग असते त्या शेतकऱ्यांना हे जे आहे ही जी आपली प्रॅक्टिस आहे ही परवडणारी आहे. क्रॉप कवर जे असतात त्याला खर्चिक आहे, एकरी नाही म्हटलं तर 70-80 हजारापर्यंत क्रॉप कवरला खर्च येतो. आणि यामध्ये दुसरे इंग्लिश पेपरची सुद्धा प्रॅक्टिस आहे. परंतु इंग्लिश पेपरमधून माझा वैयक्तिक अनुभव असा आहे की आपण जेव्हा स्प्रे करतो तेव्हा इंग्लिश पेपरच्या आतमध्ये स्प्रे जात नाही. शेवटच्या स्टेजला जे फळांची साल नरम होण्यासाठी जे आपण स्प्रे करतो ते इंग्लिश पेपरमधून आतमध्ये जात नाहीत. परंतु ह्या ज्या फोम बॅग आहेत ते थोड्याशा ट्रान्सपरंट असल्यामुळे आपण इकडे पाहू शकताय आतमधलं फळ दिसतंय आपल्याला. तर हे जे ट्रान्सपरंट असल्यामुळे याचा स्प्रे आतमध्ये जातो आणि फळांची गुणवत्ता क्वालिटी ही चांगल्या प्रकारची राहते. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतात, काही ठिकाणी फोम बॅग्स उपलब्ध नसतात. बीडच्या एका शेतकऱ्यांचा बागायतदारांचा फोन आला होता, तिकडे फोम बॅग उपलब्ध नव्हत्या, तर त्यांना आपण सहकार्य करून नातेपुते विश्वगुरू प्लॅस्टिक या ठिकाणी माळीसाहेबांचं शॉप आहे, त्या ठिकाणी आपल्याला ह्या बॅगा सहज उपलब्ध होऊ शकतात. ट्रान्सपोर्टिंगची जरी सोय नसेल तरी ते ट्रान्सपोर्टिंग करू शकतात आपल्याला. तर आपण पाहू शकताय, असंच आपल्या फळांची गुणवत्ता योग्य राखण्यासाठी आपण अशा फोम बॅगसुद्धा कवरिंग करू शकतो आपल्या फळांना. तर मित्रांनो पहा, सध्या मी जे आहे ते आमच्या बाटकी, तालुका माण, जिल्हा सातारा या गावी आमच्या मामांच्या बागेत आहे, श्री मच्छिंद्र शिर्के. तर त्यांनी अशा प्रकारच्या फोम बॅग्स कवरिंग केलेल्या आहेत बागेला आणि ह्यामुळे फळांची गुणवत्ता चांगली राहते, आपल्याला मार्केटमध्ये फळांना दर चांगला मिळतो. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बागायतदार चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.